परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला मग व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर दिवाळीपासून काही किराणा आणलेला नाही होता म्हणा, थोडंफार संपलं होतं तर मधामधात बोलवलं होतं. आणि इथे म्हटलं चला आपण जाऊनच पाहूया, नवीन शॉप होती तर गेलं तर का इथे ना आपण घ्यायला जातो एक आणि होते एक. आणि इथे कसं आहे, जेव्हा आपण मॉलमध्ये जातो ना तर बाय वन गेट वन ज्या काही वस्तू असतात, ज्या आपल्याला 2-3 महिने पुरेल अशा वस्तूच आणल्या तर परवडतात, नाहीतर मग पैशाची उधळण खूप होते. म्हणून मी जास्तीत जास्त किराणा मी दुकानातूनच आणत असते. यांना लिस्ट लिहून देते आणि ते बरोबर घेऊन येतात. तर एवढंसं सामान आणलं तरी भरपूर असं खर्च झालेला होता. <laughs> तर बघू शकता. तर म्हणजे पण इथून ना कसं आहे ना, आपण जे मुलांना टिश्यूज वगैरे लागतात ते परवडते. परत आपलं लिक्विड आहे किंवा साबणाचे जे काही आपले हे येतात ना पूर्ण बंच, तो असं काही काही वस्तू अशा परवडतात ज्या अशा मोठ्याच प्रमाणात असतात. इथे तर घरातलं सामान कमी आणि मुलांच्याच आवडीच्या वस्तू भरपूर आणलेल्या आहेत. तर असो, तर आता मी तेल वगैरे जे आहे ना जास्त प्रमाणात असते, साखर वगैरे ते मी सगळं किराणातूनच बोलवते. आता मी सांगितलंच होतं. तर हे सगळं आता भरायचं आहे. तर नव्याने माहिती आहे का इथे पॉपकॉर्न्स वगैरे आणले होते जे बटरचे असतात ते. तर ती म्हणत होती की मम्मी आल्याबरोबर मी फोडते. तर म्हटलं ठीक आहे फोडत बस. आणि कारण की आता संध्याकाळचा टायमिंग होता तर मला स्वयंपाकही करायचा होता. तर एका साईडला मी स्वयंपाक करत होती आणि तीच करते. आता पण मोठी झाली ना तर ती स्वतः स्वतः करायला बघते. मी भरपूर माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तर बस तिने थोडंसं तेल घातलेलं आहे आणि जे काही बटरचे पॉपकॉर्न आहेत ते घातलेले आहेत. आणि प्रत्येकदा पॉपकॉर्न वेगळा वेगळा झालेला होता, एकही पॉपकॉर्न जळलेला नाही. आता हे दुसऱ्या दिवशीच आहे. तर बघू शकता आई आलेली आहे. तर आता 2:30चा टायमिंग आहे. ती सकाळी 9:30ला निघाली असेल उमरेडवरून, ती इथे यायला 4-5 तास तिचे गेले आणि खूप दिवसातून आलेली आहेत. कमीत कमी 1.5-1.75 वर्ष झालेले असेल ती आली तर. तर तिला म्हटलं आल्या आल्या जेवण वगैरे कर, पण ती इतकी थकलेली होती आणि टिफिनही घेऊन आली होती, तर नाही जेवण करत म्हणे. तर अशीच मग चहा वगैरे मांडून दिला थोड्या वेळाने. आणि मग तर इथे बसल्या बसल्यानं वाटाण्याचे दाणे काढून देत आहेत. आता ती आई आहे, आई आता तुमची म्हणा की माझी म्हणा, कुठेही जाईन तरी खाली कधीच बसत नाही. कोणतं ना कोणतं काम आपल्या लेकीच्या मदतीला करतच असते. आता संध्याकाळचा टायमिंग आहे, पटकन म्हटलं जे काही वरतून कपडे आणले आहेत ते सगळे छान असं घडी करून व्यवस्थित जे जागच्या जागी ठेवून देते. म्हटलं जर आता घडी नाही केलं तर उद्या सकाळपर्यंत राहतील तसेच, तर म्हणून पहिले ते घडी करून घेते आणि झाडून वगैरे घेतलेलं आहे. तर ना मग मी असं बेत ठरवला की आज मस्त असे समोसे करूया गरम गरम. आणि आईच्या हातचे समोसे तर एक नंबर बनतात. आणि जेवढा काही मी रेसिपी शिकली आहे ना ते सगळ्या माझ्या आईकडूनच शिकलेली आहे.
मला बाहेरचे समोसे बिलकुल आवडत नाही, माहीत नाही का बरं. तर घरचे समोसे कसं आहे, दोनच्या ठिकाणी तीन खाऊन घेईन, पण ते बाहेरच्या समोसाची माहीत नाही वासच येते, त्याच त्याच तेलात तळतात म्हणून की काय तर. पण मी कधी बाहेर जाते तर समोसा मी कधीच खात नाही. बाकीचं वाटलं दुसरं काहीही घेऊन घेईन, पण ते कधी खात नाही, कारण की घरची चव बसलेली आहे. आणि मी पण करते म्हणा, मी करत नाही असं नाही. माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये मी हे पण शेअर केलेलं आहे समोस्याची रेसिपी वगैरे. तर सगळी तयारी मी करून देणार आहे तिला, जेवढं काही साहित्य लागणार आहे, धने वगैरे सगळं, तो एक गिरकी मारून सगळी तयारी करून देणार आहे, मिरचीचा पेस्ट हे ते. तर फक्त ती टेस्ट मात्र तिच्या हातची राहणार आहे. जेव्हा केव्हा ती मैद्याची पाती भिजवते ना, तर त्यामध्ये ना ती जिरं आणि मिरे असतात, तर मिरे थोडे कूट करते आणि जिरं आणि मिरेचा आणि त्याचा कूट त्या पेस्ट याच्यामध्ये टाकते मैद्यामध्ये, आणि मग परत तेलाचं मोहन देते आणि चवीनुसार मीठ घालून मग त्याचा जो डो आहे ना, तो डो असा घट्ट डो लावायचा असतो, तेव्हाच त्याची पाती कुरकुरीत आणि क्रिस्पी होत असते. तर मैद्याचा डो तर तिचा लावून झालेला आहे, तर आता ती भरीत करणार आहे. तर तिला ना मी आता मिरचीचा पेस्ट बनवून देत आहे. त्यामध्ये मिरच्या घातलेल्या आहे, भरपूर असं लसूण घालायचं आहे, थोडंसं अद्रक घातलेलं आहे, थोडंसं जिरं पण घालायचं आणि मस्त असा भरपूर कोथिंबीर घालून याचं मी वाटण बनवून देणार आहे. मग वेगळं अद्रक लसूण वगैरे टाकायची गरज पडत नाही. आणि कांदे वगैरे मी अगोदरच चिरून ठेवलेले होते. तर बस आता तेल घालेल आणि त्यानंतर मग ती फोडणी घालेल. ह्या किचनमधल्या प्रत्येक वस्तू माझ्या हातच्या आहेत आणि कोणती वस्तू कुठे ठेवलेली आहे हे सगळं मला माहीत होतं. त्यामुळे प्रत्येक वस्तू तिला मला काढून द्यावं लागत होतं की हे इथं ठेवलं आहे, ते तिथे ठेवलं आहे. आता एक दोन दिवस तिला समजण्यातच जाईन, मग वाटल्यास तिला कळेल. आम्ही जेव्हा लहान होतो ना, तेव्हा आमच्या आईनं गणपतीजवळ ना आनंद मेळावा भरायचा, तर तिथे ना मस्त अशी ती स्टॉल लावायची आणि त्यामध्ये ना ती समोसेच बनवायची. तर तिचे समोसे एवढे सगळ्यांना आवडायचे ना की लोकं घरी येऊन येऊन ना तिचे समोसे विकत घ्यायचे, फक्त स्टॉल लावायची तेव्हाच. तर तेल घातल्यानंतर छान असे बारीक चिरलेले कांदे घालून घेतले आणि कांदे छान असे लालसर होऊ द्यायचे. आणि त्याच्यानंतर मग आईने मिरचीचा पेस्ट आणि अद्रक लसूण जे टाकलेलं होतं ना, त्याचं पेस्ट घालून घेतलेलं आहे. ते झाल्यानंतर चांगलं तेल सुटतपर्यंत ते पण होऊ द्यायचं आणि त्याच्यामध्ये हळद घालून घेतलं आणि चवीनुसार मीठ. आणि त्याच्यानंतर ना तिखट थोडंसं वाटलं तर टाकू शकता, नाहीत पण ती नाही टाकणार आहे, कारण की कलर हा पिवळाच असायला हवा म्हणून भरीतचा. सोप घालायला कधीच विसरायची नाही. सोप आणि ते धनेचे दोन तुकडे केलेले असतात ना, एक गिरकी मारून आपण मिक्सरमध्ये करतो ते, त्याच्यानेच आपल्या समोसाची टेस्ट खूप छान येते. तर ते सगळं घालून घेणार आहे. बस तिकडे तिचं भरीत तयार करूनच राहिली. तर इकडे म्हटलं चला आपण ही ताक फ्राय करून घेऊया, ताकाशिवाय तर समोसाची काही मजाच नाही आहे. तर इकडे मी दही घेतलेलं आहे आणि ताक थोडंसं घरी होतं तर ते फ्राय करून घेणार आहे आणि थोडंसं घट्टच ठेवणार आहे ताक. यांनीच फरमाईश केली होती समोस्याची, पण ना त्यांच्या मित्राचा त्यांना वारंवार फोन येत होता लग्नाला ये म्हणून. तर मग ते मला विचारत होते जाऊ का म्हणून, तर म्हटलं जा ठीक आहे. तर मग ते ना नव्याला घेऊन लग्नाला गेले. तर आईला म्हटलं बसल्या बसल्या की चला आपण हॉलमध्येच जाऊया आणि तिथेच आपण भरूया.
तर मग मी सगळं इथे घेऊन आलेली होती भरीत आणि जेवढे काही समोसे भरायचे होते ते, आणि जे काही मी समोसे भरण्याची पद्धत आणि ट्रिकसुद्धा मी आईकडूनच शिकलेली आहे. तर आई फक्त लाटून देत होती आणि सगळे जेवढे काही समोसे होते ते मी भरत होती. हे समोसे तळायला कमीत कमी 20-25 मिनटं जातात, तर कमी गॅसवर तळायसाठी. तर इथं मस्त छान अशा मिरच्याही आम्ही फ्राय केला, ताक पण फ्राय केलेलं होतं. आता दोघी मिळून आता हेच एन्जॉय करणार आहोत. आणि कलरसुद्धा बघू शकता, मला तर एकदम ब्राऊनच कलर आवडतो. आता थोडे जास्तच केलेले होते तर एका डब्यामध्ये ठेवलेले आहेत म्हणा, ते कच्चेच ठेवलेले आहेत. म्हणजे उद्या नव्या स्कूलमध्ये वगैरे जाईल तर तिला मग हेच तळून देईल. हे पण उद्या सकाळी उठतील तर तळून मागतीनच, म्हणून थोडेसे जास्तच केले. आता याला फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आता ना नव्याचा बर्थडे आहे तर त्या निमित्तानेच ती आलेली होती आणि भरपूर दिवस झाले तर आली नव्हती, तर ये म्हटलं कमीत कमी राहशील माझ्याकडे 8-15 दिवस, म्हणूनच ती आली. मी आग्रह केला म्हणून आली, नाही तर नाही नाहीच करत होती. आता चिवड्याची पण तयारी मी पूर्ण करून दिली. तिला म्हटलं मीच करते, मीच भाजते सगळं, पण नाही, ती काय ऐकायला खालीच नाही. तर मग मी काय केलं, तिला खाली गॅस उतरवून दिली आणि मग ती बसल्या बसल्या आपली पोहे वगैरे भाजत आहे ना, बसल्या बसल्या चिवडा करेल आणि जेवढं काही लागणार आहे तेवढं मी तिला बसल्या बसल्या सगळं देणार आहे.
खाली घे आई आसन.
तर आता एका साईडला मी चहा ठेवला, तर तिचं चिवड्याचं सुरू आहे. तर म्हटलं तिचं सुरूच होतं तिकडे, तर म्हटलं संध्याकाळचा स्वयंपाक आहे आपण आवरून घेऊया तिचं होतपर्यंत. म्हणून मी हळूहळू कुकर वगैरे लावायला घेतला, मग हळूहळू भाजी वगैरे करीन, पोळ्या वगैरे टाकील, तेवढ्या वेळात तिचं सगळं होऊन जाईल.
ती पोळ्याचं भाजत होती, तेवढ्या वेळात मी तिच्या मोबाईलवर माझे व्हिडिओज जे काही आहेत ते तिला दाखवले. म्हटलं अशी पाहत जाशील बा उघडून वगैरे मोबाईल. तर तिच्याकडे तसाच अँड्रॉइड फोन आहे म्हणा, पण कधी कधी ना नाही पाहत ना आपण तर मग व्हिडिओ लगातार नाही येत. तर भरपूर तिचे व्हिडिओ पेंडिंग होते पाहण्याचे, तर मग तिला ते सगळे व्हिडिओ म्हणत होती की मी पाहिलेच नाही बा म्हणून, तर मग परत लावून दिले होते मी. तर मग ती बसल्या बसल्या पाहती होती. तिला म्हणते का थोडंसं शांत बस, पण तिला कामाची इतकी तडतड राहते की खूप जास्त. मी इकडे कोणतं काम करायला गेली की तिथे दुसरं काम करायला सुरुवात करून घेते, अशीच आहे ती. तर बघू शकता तिचा पूर्ण चिवडा आता झालेला आहे 1 किलोचा. आता हे स्कूलमध्ये जातात ना, सकाळी जेवण करून जातात, तर मग दुपारी त्यांना नाश्त्यासाठी काहीतरी हवं असते सोबत न्यासाठी, तर टिफिन वगैरे नाही नेत ना, म्हणूनच मला हे सगळं तयार ठेवावं लागते. तर चला मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड पण करणार आहे. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.